नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, मी परत एकदा आपल्यासमोर आज लाईव्ह आलेलो आहे. आजचा विषय मी मराठा ग्रूप संचलित जे वधूवरविषयकचे आपले व्हॉट्सॲप ग्रुप आहे ते व आपल्या वधूवरची वेबसाईट याची माहिती देण्यासाठी मी आपल्यासमोर लाईव्ह आलेलो आहे. मित्रांनो, मी जितेंद्र रौंदळे, या मी मराठा फेसबुक पेज ग्रुपचा मी ॲडमिन आहे आणि मी मराठा ग्रुपच्या माध्यमातून आपण दोन हजार सोळापासून वधूवरचं मुख्यतः काम करत आहोत. मित्रांनो, मराठा समाजामध्ये सध्या लग्न जुळवण्यासाठी खूप मोठे प्रॉब्लेम होत आहेत आणि हे विशेषतः जे महानगर आहे किंवा मोठी शहर आहे या ठिकाणी हा प्रॉब्लेम जरा जास्त झाला. विशेषतः मुंबई, पुणे, नाशिक ही जी शहरं आहे, इव्हन जिल्ह्याची जी शहरं आहे त्या ठिकाणी आपल्या मराठा समाजाचे जे बांधव आहेत ते नोकरीनिमित्त आपलं गाव सोडून या मोठ्या शहरांमध्ये येतात आणि या ठिकाणी नोकरीनिमित्त वेळ भेटत नाही किंवा गावाकडे जायला वेळ भेटत नाही आणि त्यानंतर मुलं बाळ होतात, त्यांचे एज्युकेशन होतं, त्यांचं ते नोकरीला लागतात, त्यांची लग्नाची वेळ येते आणि मग त्यानंतर ते वधू किंवा वर शोधण्यासाठी सुरुवात करतात. परंतु शहरामध्ये कॉन्टॅक्ट नसल्यामुळं बऱ्याच वेळा लग्न जुळवण्यात त्यांना प्रॉब्लेम येतात. त्यामुळे आपण दोन हजार सोळापासून मी मराठा ग्रुपच्या माध्यमातून हे कार्य सुरू केलं. आपले विविध व्हॉट्सॲप ग्रुप आहेत आणि आपली वेबसाईट पण आहे. सर्वात आधी मी व्हॉट्सॲप ग्रुपविषयी बोलतो. आपले जे व्हॉट्सॲप ग्रुप आहेत, आपले व्हॉट्सॲप ग्रुप हे विशेषतः वधूवर विषय वधूवर विषयक साठीच आहेत. जवळपास एक साठ ते सत्तर व्हॉट्सॲप ग्रुप असे त्याचा मी स्वतः ॲडमिन आहे आणि त्या माध्यमातून आपण आपल्या समाज बांधवांना त्यांचे जे इच्छुक वधूवर आहे, त्यांचे मुलं मुली असतील, त्यांचे भाऊ बहिणी असतील, त्यांना बायोडाटा टाकण्यासाठी आपण त्यात संधी देत असतो. आणि ही व्हॉट्सॲप ग्रुपसुद्धा जर बघायला गेलं तर ही पूर्णपणे मोफत सर्व्हिस आहे आणि दोन हजार सोळापासून आपण ही सर्व्हिस करतो. यातनं बरेच लग्न जुळलेली सुद्धा आहे. पूर्वी आपण त्याचा ट्रॅक ठेवला होता, आता जवळपास आठ वर्ष झाले सध्या आपण त्याचा ट्रॅक ठेवत नाही. पूर्वी आपल्याला आपले समाज बांधव कळवायचे की आमच्या ग्रुपच्या माध्यमातून लग्न जमलं आणि मग आपण ते आपल्या ग्रुपमध्ये पण टाकत होतो, परंतु त्यात बरेच वेळ जात होता, त्यामुळे आपण तो ट्रॅक ठेवणं सध्या बंद केलेला आहे. परंतु यातनं एक सुविधा ही उपलब्ध झालेली आहे की समाज बांधवांना व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून कमीत कमी इच्छुक वधूवरांचे बायोडाटा भेटायला लागले आणि ते पण पूर्णपणे मोफत.
हे जे आपण व्हॉट्सअप ग्रुप चालवतोय हे सुद्धा आपण वेगवेगळ्या पद्धतीचे व्हॉट्सअप ग्रुप बनवले. हे पूर्णपणे मराठा समाजासाठी पूर्णपणे मोफत आहेत. आणि यात आपण जे व्हॉट्सअप ग्रुप आहे हे व्हॉट्सअप ग्रुप आपण विभागवारी म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, कोकण, खानदेश, मराठवाडा, विदर्भ असे विभागवारी पाच वेगवेगळे केले. मी मूळचा खानदेशचा, सध्या नवी मुंबईत असतो, परंतु खानदेशचे बरेच समाजबांधव कॉन्टॅक्टमध्ये असल्यामुळे खानदेशचे जास्त ग्रुप आहेत. त्यानंतर आपण डॉक्टर, इंजिनियर, फार्मसी असे सुद्धा ग्रुप केलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण उच्च शिक्षण ग्रुपमध्ये इव्हन आपण शेतकरी, शेतकऱ्यांच्या मुलांचे लग्न जमा म्हणून शेतकरी ग्रुप सुद्धा सुरू केलेला आहे. त्याचप्रमाणे इंजिनियरचे आपण वेगळे ग्रुप सुरू केलेले आहेत. हे दोन हजार सोळापासून आपलं कार्य चालू आहे आणि त्यातनं खूप जणांना बायोडाटा भेटत असतात. अगदी मोफत ही सर्व्हिस उपलब्ध आहे. मित्रांनो, जे कोणी ऑनलाईन हा व्हिडिओ बघताय किंवा अपलोड झाल्यानंतर जे कोणी हा व्हिडिओ बघतील त्यांना माझी विनंती आहे की आपल्या समाज बांधवांना आपण आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना या आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची माहिती होईल आणि त्यांना या व्हॉट्सअप ग्रुपला ॲड होता येईल आणि ॲड झाल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी मोफतमध्ये बायोडाटा बघता येईल. आता हे करण्यासाठी सर्वात सिंपल गोष्ट काय आहे, आपल्याला जर व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर आपण मी माझा नंबर या व्हिडिओच्या शेवटी मी माझा नंबर देणार आहे. त्या नंबरवर आपल्याला फक्त व्हॉट्सअप करायचा आहे, फोन करण्याची सुद्धा काही गरज नाही. कारण काय होतं, कॉल खूप येतात, मग मी कधी कधी कॉल कॉल माझ्याकडे कॉल मिस होतात. तर आपण फक्त एक व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, त्यात आपला जो आपला आवश्यक ग्रुप आहे, आपला विभाग म्हणू शकतो आपण, म्हणजे आपलं कुठले पश्चिम महाराष्ट्रातले आहे, कोकणातले आहे किंवा खानदेशचे आहे, तर आपल्याला तेवढं फक्त लिहायचं आहे. आणि समजा आपलं प्रोफेशन पण हवं असेल तर आपण इंजिनियर, डॉक्टर असं त्यात लिहू शकता. आपण इव्हन घटस्फोटित समाज बांधवांसाठी सुद्धा आपण ग्रुप सुरू केलेला आहे. इव्हन आपण फिजिकली हँडिकॅपसाठी सुद्धा ग्रुप सुरू केलेला आहे. तर आपण ते जर टाकलं तर आपल्याला जसं मला वेळ भेटेल त्या पद्धतीने मी त्या ग्रुपची लिंक आपण मी शेअर करत असतो आणि आपल्याला त्या ग्रुपमध्ये ॲड होता येईल. आता आपण स्वतः कोणी इच्छुक नसाल, परंतु आपले नातेवाईक, मित्रमंडळी जर असतील मराठा समाजाचे, त्यांना आपण जर शेअर केलं त्यांना या ग्रुपमध्ये ॲड होता येईल आणि ॲड झाल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी मोफतमध्ये बायोडाटा बघता येतील. तर ही झाली पहिली सुविधा व्हॉट्सअप ग्रुपची. मित्रांनो, हे दोन हजार सोळापासून सुरू आहे आणि ही पूर्णपणे मोफत आहे, हे मी परत एकदा रिपीट करतो. आणि त्यात विशेषतः म्हणजे आता बऱ्याच जणांना वाटेल व्हॉट्सअप ग्रुप आहे म्हणजे इतर कुठल्याही पोस्ट येतात, तर मित्रांनो आठ वर्षापासून आपण एक अतिशय चांगला डिसिप्लिन त्या ग्रुपमध्ये लागला आहे. आपले जे समाज बांधव आहे ते फक्त आणि फक्त व्हॉट्सअप ग्रुपच्याच पोस्ट म्हणजे मेनली बायोडाटा तेच टाकत असतात, बाकीच्या पोस्ट टाकण्यात अलाउड नाही आणि सहसा करून आपले बांधव टाकत नाही. हा एक चांगला डिसिप्लिन आपण त्या ग्रुपच्या माध्यमातून लावलेला आहे. त्यामुळे ज्याला त्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं आहे, ज्याला इच्छुक वधूवरांची माहिती हवी, त्यांनीच फक्त त्या ग्रुपला ॲड होण्यासाठी मला व्हॉट्सअप मेसेज करावा. मित्रांनो, फोन नाही केला तर चालेल, फोन करणं अवॉइड करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपलं मी मराठा यूट्यूब चॅनल आहे, आपण हे जे कुठले व्हिडिओ असो हे ते त्या ठिकाणी आपण अपलोड करत असतो. तर आपण हवं तर M double E me M A R A T H A Maratha या नावाने जर आपण यूट्यूबला किंवा गुगलला सर्च केलं तर आपलं यूट्यूब चॅनल तुम्हाला भेटून जाईल आणि त्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला हे याविषयीची सर्व माहिती या व्हिडिओ त्यात भेटतील. आता आपल्या यूट्यूब चॅनलला तर आपण आपले बरेच सारे व्हिडिओ आहेत जे समाजाला मार्गदर्शनपर व्हिडिओसुद्धा आहेत. आपण मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन झालं सप्टेंबरपासून त्याचेसुद्धा व्हिडिओ आपण चांगल्या पद्धतीने कव्हर केले, आपल्याला ते सर्व काही व्हिडिओ बघता येतील. तो दुसरा विषय, तो विषय आज आपल्याला बोलण्यात सध्या आपण त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करत नाही. त्याविषयी आपल्या आपण वेगळे व्हिडिओ केलेले पण आणि भविष्यात करणार पण आहोत. आपला आजचा मुख्य विषय आहे हा वधूवर विषय. तर मी व्हॉट्सॲप ग्रुपची आपल्याला माहिती सांगितलेली आहे. ज्याला कोणाला ही माहिती परत हवी असेल त्यांनी हा व्हिडिओ बघा किंवा शेअर करा आपल्या मित्रमंडळींना. हे झालं पहिलं. आता मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे आपण मी मराठा वधूवर डॉट इन नावाची वेबसाईट सुद्धा आपण जवळपास मला वाटतं दोन हजार अठरा एकोणीसला आपण ती सुरू केली आहे. आज त्या माध्यमातून सुद्धा बरेच मंडळींचं रजिस्ट्रेशन त्यात झालेलं आहे आणि मुख्यतः या वेबसाईटचं रजिस्ट्रेशन पूर्णपणे मोफत आहे. रजिस्ट्रेशन मोफत आहे, परंतु जर आपल्या प्रोफाईल सर्च करायचं असेल तर आपण मिनिमम ऑनलाईन, ते पण वेबसाईटमध्ये ऑनलाईन पाचशे रुपये भरावे लागतात, पण that is not compulsory. आपल्याला जर पैसे भरायचे नसतील तर आपण फक्त रजिस्ट्रेशन करून घ्या, मोफत सर्व्हिस आहे आणि ज्याने कोणी पैसे भरले तो सर्च प्रोफाईलमध्ये आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकतो. हां, आपल्याला प्रोफाईल सर्च करायचे असतील तर आपण ते पाचशे रुपये ऑनलाईन भरायचे. त्यात आपल्याला सुविधा काय भेटणार आहे तर आपल्याला मी माहिती देतो थोडक्यात. आपल्याला जवळपास बावीसशेच्या वर वधूवरांची नोंदणी त्यात झाली आहे. त्यातले सॉरी बावीसशे नाही, जवळपास सव्वीसशेपर्यंत, त्यातले बावीसशे बावीसशे एक सेकंद एक सेकंद सोळा इच्छुक वधूवरांची नोंदणी त्यात झालेली आहे. त्यातले जवळपास बावीसशे इच्छुक वर आहेत तर सहाशे इच्छुक वधूवर. मित्रांनो, या विषयावर मी मागे एक व्हिडिओ पण केला होता की सध्या वधूंची संख्या कमी आहे आणि वरांची संख्या जास्त आहे आणि हे एक सुद्धा कारण आपल्या मराठा समाजात अस्वस्थता पसरण्याचं मुख्यतः एक कारण आहे. याचा मी एक वेगळा व्हिडिओ सुद्धा केलेला आहे. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला आपल्या या वेबसाईटला रजिस्ट्रेशन करायचं असेल, मोफत रजिस्ट्रेशन करायचं असेल, त्यांनी कृपया डब्ल्यू डब्ल्यू डॉट मी एम डबल ई Meemaratha M A R A T H A Maratha वधूवर V A D H U V A R वधूवर dot in I N dot in या वेबसाईटला किंवा हे गुगलला पण टाईप करा, आपल्याला वेबसाईट ओपन होईल किंवा मी या व्हिडिओमध्ये किंवा इतर ज्या पोस्ट टाकत असतो त्यात तुम्हाला त्या लिंकने वेबसाईटमध्ये जाता येईल आणि त्या ठिकाणी आपल्याला मोफत नोंदणी करता येईल. हे झालं वेबसाईट विषयी. मी वेबसाईटमध्ये नोंदणी सांगते, जवळपास अठ्ठावीसशेच्या वर नोंदणी झालेली आहे, बावीसशे इच्छुक वर आहेत आणि सहाशेच्या जवळपास इच्छुक वधूवर आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मुख्यतः यासाठीच होता की आपल्या मी मराठा ग्रुपच्या माध्यमातून आपण जे वेगवेगळ्या प्रकारचे समाजाला आवश्यक असे जे उपक्रम घेतो त्यातला हा सर्वात महत्त्वाचा उपक्रम आपण जो दोन हजार सोळामध्ये सुरू केला होता. तर परत एकदा मी आपल्याला सांगतो, ज्यांना कोणाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल त्यांना मी आता शेवटी माझा नंबर देणार आहे, त्यांनी मला त्या व्हॉट्सअप ग्रुपला व्हॉट्सअप मेसेज करावा, त्यात त्यांनी त्यांचा जिल्हा किंवा त्यांचं प्रोफेशन द्यावं की त्यांना कुठल्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं आहे आणि वाट बघावी. मी त्यांना नक्कीच जसा मला वेळ भेटेल तशी मी लिंक तिथे शेअर करेल व्हॉट्सअप ग्रुपची. आणि ऑलरेडी मी वेबसाईटची सुद्धा लिंक आपल्याला सांगितलेली आहे, डब्ल्यू डब्ल्यू डॉट मी मराठा वधूवर डॉट इन.
तर मित्रांनो, मला असं वाटतं आजपुरता सफिशियंट आहे. आपण भविष्यात परत परत वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ घेऊन येणारच आहोत. तर मी आता माझा नंबर आपल्याला सांगतो. माझं नाव आपण सेव्ह करू शकता, जितेंद्र रौंदळे, नवी मुंबईला असतो मी. माझं प्रोफेशन बिझनेस आहे कॉन्ट्रॅक्टिंगचा, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टिंग आणि डेव्हलपिंगमध्ये, आणि समाजसेवेची आवड म्हणून मी हे कार्य करत असतो. तर माझा नंबर आहे nine three two two zero three nine six nine seven. परत एकदा मी नंबर रिपीट करतो, nine three two two zero three nine six nine seven. मित्रांनो, आपण जरी कोणी आपले लग्न जमले असेल किंवा आपल्या मुला मुलींचं लग्न जमलं असेल, परंतु आपल्या समाजात जे कोणी इच्छुक आहे मराठा समाजात, ऑल ओव्हर महाराष्ट्र, इव्हन महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा, त्यांना कृपया आपण हा व्हिडिओ शेअर करा आणि आपण आपल्या मी मराठा यूट्यूब चॅनलला सुद्धा व्हिजिट करा. आपलं मी मराठा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, आपलं मी मराठा फेसबुक पेज फॉलो करा. मराठ्यांचं हक्कांचं हक्काचं यूट्यूब चॅनल आणि हक्काचं फेसबुक पेज हे मी मराठा आहे. आणि भविष्यात या मी मराठा फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण खूप सारे उपक्रम घेणार आहोत, घेत पण आहोत आणि घेणार पण आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.